नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती देणाऱ्या आपल्या mahiti asaylach havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा म्हणजेच अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराचा जो काही प्राणप्रतिष्ठा सोहळा येणाऱ्या बावीस तारखेला होत आहे, त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर हा आनंदाचा शिधा कोणाला मिळणार आहे, त्यासोबतच हा आनंदाचा शिधा कधीपासून मिळण्यास महाराष्ट्रात सुरुवात होणार आहे, याच विषयाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बावीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून पात्र शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. यामध्ये साखर, खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा आणि पोहे या सहा वस्तूंचा समावेश असेल. आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे एकशे एक पॉईंट अडुसष्ट कोटी शिधापत्रिका धारकांना हा शिधा वितरित केला जाणार आहे. या योजनेस पात्र लाभार्थी म्हणजेच राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारकांना तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केसरी शिधा केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा आता वितरित केला जाणार आहे. हा जो काही आनंदाचा शिधा आहे तो वितरणाकरिता पाचशे एकोणपन्नास पॉईंट शहाऐंशी कोटी एवढी अंदाजित रक्कम खर्च करण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. हा जो काही आनंदाचा शिधा आहे तो रेशन कार्ड धारकांना शंभर रुपयाच्या दरामध्ये एवढ्या सहा वस्तू या मिळणार आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने जी काही आहे श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जो काही आनंदाचा शिधा वाटण्याचा निर्णय घेतला आहे, हा आपल्याला कसा वाटला याविषयी नक्कीच कमेंट करा. आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.